मी ज्यावेळी प्रचाराला कोल्हापुरात येणार होतो त्यावेळी हे पळून गेले. तसंच त्यांचा जो मूळ स्थायी स्वभाव आहे तो पुन्हा एकदा या त्यांच्या मुलाखतमधून किंवा त्यांच्या वक्तव्यातून दिसून आला. या नीलम गोऱ्हे आहेत की नीलम काळे आहेत, सत्तेचा फायदा घ्या, पण सत्तेचा गैरफायदा आता तुम्ही चालू केलेला आहे. प्रत्येक गोष्टीची एक्सपायरी डेट असते, नीलमताईंनी लक्षात ठेवा. सन्माननीय नीलम गोऱ्हेताई ह्या महिला असल्यामुळं फार उद्रेक होऊन बोलणं मला शोभणार नाही आणि मी बोलणारही नाही. सन दोन हजार दहा साली माझ्या विरोधात कोल्हापूर शहरात त्या प्रचाराला आल्या होत्या शिवसेनेच्या तिकिटाच्या माध्यमातून. पण ह्या ताई मी ज्यावेळी प्रचाराला कोल्हापुरात येणार होतो त्यावेळी ह्या पळून गेल्यात आणि यांना मी पळवले. ही वस्तूच आहे, मी पळवली कोल्हापुरात. उद्या पुन्हा भाषण करायला या म्हणून सांगितलं, कारण ह्या चुकीच्या शब्दात आणि चुकीची मांडणी करून पळून गेले, पूर्ण चुकीचं आणि पूर्ण खोटं. तसंच त्यांचा जो मूळ स्थायी स्वभाव आहे तो पुन्हा एकदा या त्यांच्या मुलाखतमधून किंवा त्यांच्या वक्तव्यातून दिसून आला की मर्सिडीज वगैरे वगैरे. सन्माननीय राऊत साहेबांनी अतिशय त्यांच्या शेलक्या शब्दात त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. नीलम गोऱ्हे ह्या नीलम गोऱ्हे आहेत की नीलम काळे आहेत, त्यांचं कृत्य काळं आहे का ही तपासणीचं गरज आहे. त्यांचं पद जाणार म्हटल्यानंतर त्यांनी लगेच स्वतःचं वक्तव्य चेंज केलं होतं. ताईंना मी सांगू इच्छितो, नीलमताईंना, की थोडेफार दिवस कुठल्या ना कुठल्या तरी मार्गानं पुन्हा सत्तेत आला, सत्तेचा भोग चांगला घ्या, उपभोग चांगला घ्या, सत्तेचा फायदा घ्या, पण सत्तेचा गैरफायदा आता तुम्ही चालू केलेला आहे आणि तो संपुष्टात भविष्यात कधी ना कधीतरी येणार. प्रत्येक गोष्टीची एक्सपायरी डेट असते, नीलमताईंनी लक्षात ठेवावं.